नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल yashomargवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अध्यापनाची सूत्रे. अध्यापनाची सूत्रे एकूण आहेत नऊ. ही नऊला नऊ सूत्र आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जातात. म्हणजे नऊला नऊ नाही, नऊ पैकी कोणताही यावर प्रश्न येऊ शकतो. एक, दोन, तीन कोणत्याही सूत्रावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. म्हणून आपण याचा अभ्यास करून ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता काही पद्धती आहेत, ज्या पद्धतींचा अध्यापनाच्या पद्धती आहेत त्यांचा आपण अभ्यास केला. त्या अध्यापनाच्या पद्धती अवलंबित असताना त्यामध्ये आपल्याला ही अध्यापनाची सूत्र वापरायची असतात टाचण काढत असताना. तर मग कोणत्या पद्धतीला कोणतं सूत्र लागू होतं हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. ठीक आहे. उद्गामी पद्धत आहे, अवगामी पद्धत आहे. उद्गामी पद्धतीमध्ये विशिष्टाकडून सामान्याकडे, अवगामी पद्धतीमध्ये सामान्याकडून विशिष्टाकडे, ही जी पद्धत तिथं लागलेली आहेत अध्यापनाची सूत्र हे आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे. तर आपण पाहू ज्ञाताकडून अज्ञाताकडे. पहिलं सूत्र जे आहे ज्ञाताकडून अज्ञाताकडे. ठीक आहे. पहिलं सूत्र अभ्यासत असताना ज्ञात म्हणजे माहीत असलेलं आणि अज्ञात म्हणजे माहीत नसलेलं. ठीक आहे. पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना आपण जेव्हा काही शिकवतो तेव्हा या सूत्राचा आपल्याला त्या ठिकाणी अवलंब करावा लागतो, ज्ञाताकडून अज्ञाताकडे. कारण की लहान लेकरं आहेत, त्यांना स्वर, व्यंजन, एकंदरीत सर्व मुळाक्षरांची ओळख करून द्यायची आपल्याला. तर ती त्यांना माहीत नाही, त्यांनी कधी पाहिलेलं नाही. ही लिपी म्हणजे काय, याला कपाचं क म्हणतात, हे त्यांना माहीत आहे का? माहीत नाही. मग हे कपाचं क आहे हे त्यांना आपण का सांगतो? कारण की कप त्यांनी घरी पाहिलेला आहे. मग त्यांना कप ज्ञात आहे, ठीक आहे, पण क अज्ञात आहे. म्हणून या ज्ञाताकडून त्यांना अज्ञाताकडे घेऊन जायचं आपल्याला, याच्याकडे घेऊन जायचंय. पण आपण त्याला सुरुवातीला आपण म्हणायचं कपाचं क, याच्या बाजूला आपल्याला कपाचं चित्र द्यावं लागणार त्यांना. ठीक आहे. कपाचं चित्र, हे कपाचं चित्र पाहून मग त्यांना हे समजतंय की हे क आहे. ठीक आहे. अध्यापनाचं सूत्र ज्ञाताकडून अज्ञाताकडे. ठीक आहे. आणि असं करत करत मग आता हे फक्त क जे आहे हे क फक्त कपाचच नाही, तर हे क कमळाचं सुद्धा आहे, हे क कमळाचं सुद्धा आहे, हे क क पासून आणखी दुसरे शब्द होतात. कमळाचं क होते, कपाचं क होते, त्यानंतर कवाड लिहू शकतो आपण. विद्यार्थ्यांच्या परिचयाचा दरवाजा, आजकाल म्हणत नाही कोणी कवाड, पण आमच्या काळामध्ये म्हणायचे कवाड. कवाड म्हणजे दार, दरवाजा. ठीक आहे. कवाड लिहिण्यासाठी क वापरावं लागते आपल्याला. समोर जाऊन आणखीन कैरी लिहिण्यासाठी सुद्धा आपल्याला क वापरावं लागतं. मग हळूहळू त्यांना या क चा परिचय होतो आणि ते फक्त कपापुरतं क न राहता नंतर बाराखडीमधले कका किकीची अखंड जेवढी ओळ आहे तेवढी त्यांना त्या ठिकाणी माहीत होती. म्हणून आपल्याला ज्ञाताकडून अज्ञाताकडे या सूत्राचा त्या ठिकाणी अवलंब करावा लागतो. कधी पहिलीच्या दुसरीच्या म्हणजे अति लहान येत आहेत त्यांच्यासाठी आपल्याला या सूत्राचा अवलंब या ठिकाणी करावा लागतो. ठीक आहे. म्हणजे आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या सूत्राचा आपण वा अवलंब करू शकतो, वापरू शकतो त्या ठिकाणी. पण कधी जेव्हा एखादा प्रयोग करून दाखवायचा असतो तेव्हा आपल्याला ज्ञाताकडून अज्ञाताकडे त्यांना घेऊन जावं लागतं. काही गोष्टी त्यांना माहीत असतात, काही पदार्थ माहीत असतात, पण त्यांच्यामध्ये ज्या होणाऱ्या क्रिया आहेत, रासायनिक अभिक्रिया आहेत, ह्या त्यांना माहीत नसतात. त्या तेव्हा आपण त्यांना तिथं दाखवून देऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतरचं जे आहे ते आहे सोप्याकडून कठीणाकडे. सोप्याकडून कठीणाकडे <clears throat> याच्या शब्दामध्येच आहे अर्थ, एवढा काही तर्क लावण्याची गरज नाही. सोप्याकडून कठीणाकडे म्हणजे सोप्याकडून अवघडाकडे. ठीक आहे. जे सोपं आहे ते विद्यार्थ्यांना माहीत आहे, त्याची मदत घ्यायची, त्याचा आधार घ्यायचा आणि त्यांना कठीणाकडे घेऊन जायचं. जसं की समजा पहिलीच्या विद्यार्थी पहिलीचे विद्यार्थी पास होतात आणि दुसरीमध्ये जातात. ते दुसरीत जात असताना त्यांना फक्त स्वर पाठ आहेत आणि व्यंजन पाठ आहेत. ठीक, स्वर व्यंजन पाठ आहेत. गणित शिकवत असताना त्यांना काय एक ते शंभर पर्यंतचे अंक पाठ आहेत, पाठ आहेत. पण त्यांना असं लिहिलं इथं हे किती आहेत सांग म्हटलं तर एखाद्या विद्यार्थ्याला येत नाही. एक पासून शंभर पर्यंत अंक पूर्ण इंग्लिशमध्ये मराठीमध्ये सरळ सरळ म्हणून टाकते, धडधड धडधड. आणि हे किती आहेत म्हणलं की समजत नाही. मग त्याच्यात त्या गोष्टीचा फायदा घ्यायचा, एक ते सदोतीस, एक ते शंभर पर्यंतचे अंक, आणि मग त्याला रोज पेनीचं टोक ठेव याच्यावर आणि वाचन कर. सोप्याकडून अवघडाकडे घेऊन जायचं. ठीक आहे. मग त्याला समजते सरळ रोज वाचन करून करून हे सदोतीस आहेत, थर्टी सेवन आहेत म्हणून हे तेव्हा त्याला समजायला लागते. पण याला सोप्याकडून अवघडाकडे म्हणतात. जे त्यांच्यापाशी आहे, जे सोपं आहे त्या सोप्याकडून अवघडाकडे घेऊन जायचे त्यांना. ठीक आहे.
<clears throat> या ठिकाणी शिक्षक थॉर्नडाईकच्या अध्ययनाच्या परिणामाचा नियम वापरत असतात. ठीक आहे, यामध्ये बघा थॉर्नडाईक जे आहेत, थॉर्नडाईक थॉर्नडाईकचा यांचा एक सिद्धांत आहे, प्रयत्न प्रमाद सिद्धांत है ना. थॉर्नडाईकचा जो त्यांचा जो आहे त्याच्यामध्ये काय आहे, सोप्याकडून अवघडाकडे, म्हणजे दुसरीच्या वर्गामध्ये पहिली तिसरीच्या वर्गामध्ये एक अंकी बेरीज शिकवायची सुरुवातीला. काय एक अंकी, एक अधिक एक बरोबर दोन, तीन अधिक तीन बरोबर सहा. हे रेषा मारून शिकवतो आपण. तीन आहेत, एक दोन तीन, एक दोन तीन, सगळे मोजा एकत्र, एक दोन तीन चार पाच सहा, सहा झाले. असं अशा प्रकारे आपण रेषा मारून सुरुवातीला एकदम सोपं सोपं करतो आणि नंतर मग अवघडाकडे जातो. अवघडाकडे गेल्याच्या नंतर मग काय करतो आपण, थोडी मोठी बेरीज देतो किंवा हातच्याची बेरीज देतो. अशी तीन सात सहा अधिक तीन पाच आठ, अवघड म्हणजेच हातच्याची बेरीज देतो. आणखी त्याला समोर घेऊन गेलो की वजाबाकी शिकवतो, गुणाकार शिकवतो, भागाकार शिकवतो. हे प्रत्येक एक एक प्रकार शिकवत असताना त्याच्यामध्ये सोपे सोपे उदाहरणं देतो. भागाकार शिकवत असताना आपण सुरुवातीला भागाकार देतो असा पाच भागिले दहा, दोन भागिले चार, असे सोपे भागाकार देतो पटकन. दोनच्या पाड्यात चार आहेत का आहेत, किती वेळ आहेत, दोन वेळ आहेत. पाच किती वेळ आहेत, दोन वेळा आहेत. पाचच्या पाड्यामध्ये दहा, दोन वेळा म्हणले की येतात. असे भागाकार सोपे सोपे भागाकार देतो. नंतर मग दशांश, दशांशाचे भागाकार, मोठे मोठे भागाकार शिकवतो. ठीक आहे, तर यालाच मग सोप्याकडून अवघडाकडे म्हणतात. पाहू आपण तिसरा प्रकार, पूर्णाकडून अपूर्णाकडे. पूर्णाकडून अपूर्णाकडे. शिक्षकाने कोणत्याही विषय किंवा घटक शिकविताना सुरुवातीला त्याचे संपूर्ण सूत्र विद्यार्थ्यासमोर उभे करावे व नंतर त्यातील छोट्या छोट्या भागांचे स्पष्टीकरण करावे. समग्रता या तत्वामुळे विद्यार्थी इतर घटकांचा संदर्भ लावतात व अध्ययन सुखकर होते. त्यामध्ये बघा महत्वाची गोष्ट अशी आहे की जे यामध्ये आपल्याला विज्ञान विषयामध्ये आपण फुल फुल शिकवतो. काय, पूर्णाकडून अपूर्णाकडे शिकवत असताना पूर्ण फुलाचा भाग दाखवतो आपण. ठीक आहे, असं फुल आहे, सुंदर फुल आहे. या फुलाचा पूर्ण भाग काय करतो आपण, विद्यार्थ्याला काढून दाखवतो. मग नंतर याचे वेगवेगळे भाग जे आहेत याला काय म्हणतात, दलपुंज, निदलपुंज, पुमांग, जायांग, हे जे आहेत ते छोटे छोटे भाग त्याचे करून दाखवतो. म्हणजे पूर्णाकडून मग कुठं जातो आपण, अपूर्णाकडे जातो. अपूर्ण वस्तू त्यांना एक एक भाग त्याच्यामध्ये आपण करून दाखवतो.
शरीराचे अवयव दुसरी तिसरीच्या विद्यार्थ्यांना आपण शिकवतो, नाक, डोळे, कान, तोंड, हे जे शिकवत असताना तेव्हा सुद्धा आपण पूर्णाकडून अपूर्णाकडे जातो. आपल्या तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी जी उजळणी वापरली जाते त्या उजळणीमध्ये पूर्ण एका मानवी शरीराची पूर्ण आकृती दिलेली असते आणि प्रत्येक अवयवाला बाण दाखवून त्या ठिकाणी काय दाखवलेलं असते, अवयवाचं नाव दाखवलेलं असते इंग्लिश आणि मराठीमध्ये. तेच आहे पूर्णाकडून अपूर्णाकडे, ते सूत्र त्या ठिकाणी वापरलेलं असतं. ठीक आहे. त्यानंतर अंशाकडून पूर्णाकडे, अंशाकडून पूर्णाकडे, एका छोट्या छोट्या गोष्टीकडून एका पूर्ण मोठ्या उद्दिष्टाला साध्य करणं म्हणजेच अंशाकडून पूर्णाकडे. अंशाकडून पूर्णाकडे विद्यार्थ्यांच्या तर्क व अनुमान या शक्तीचा पूर्ण विकास झालेला असतो तेव्हा त्यांच्यामध्ये मानसिक परिपक्वता विकसित होते, तेव्हा शिक्षकांनी या सूत्राचा वापर करावा. यामध्ये शिक शिकविण्याचा शिकविण्याच्या भागाचा एक भाग दाखविला जातो व त्याची माहिती दिली जाते, त्यावरून त्या संपूर्ण भागाची माहिती स्पष्ट करता येते. उदाहरणार्थ फुलांचे निरनिराळे भाग दाखवून त्याचे स्पष्टीकरण करावे. आता याच्याच विरुद्ध त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, याच्या विरुद्ध आधी सुरुवातीला काय करायचं, फुलांची वेगवेगळी फुलांची पाकळी दाखवा, त्यानंतर फुला त्या झाडाचं पान दाखवा, त्या फुलामधले बाकीचे परागकण, निदलपुंज, दलपुंज जे आहेत, जायांग, पुमंग, ते सर्वांचे जे सर्व भाग आहेत ते वेगवेगळे करून दाखवायचे आणि त्यांना एकत्रित करून दाखवायचे, त्यालाच म्हणतात अंशाकडून पूर्णाकडे. यामध्ये दुसरा विषय आपल्याला शिकवायचा झाला तर आपण काय सांगू शकतो अंशाकडून पूर्णाकडे जाण्यासाठी, <clears throat> संख्या प्रकार. संख्या अभ्यासत असताना संख्या एक एक संख्या जी आहे, एक एक संख्या प्रकार आहे, विषम संख्या, समसंख्या, मूळ संख्या, त्यासह सहमूळ संख्या, त्यानंतर संयुक्त संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या, हे एक एक प्रकार हळूहळू हळूहळू शिकवायचा आणि सर्व संख्यांचे प्रकार एकत्रित झाल्याच्या नंतर त्यांची जी उजळणी घेतो त्यालाच आपण काय म्हणू शकतो, अंशाकडून पूर्णाकडे. एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ही मूळ संख्या नाही आणि संयुक्त संख्याही नाही, म्हणून उरलेल्या ज्या चौऱ्याहत्तर संख्या आहेत एक ते शंभर पर्यंतचा विषय, तर ह्या ज्या सगळ्या आहेत त्या संयुक्त संख्या आहेत, चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. अंशाकडून पूर्णाकडे हे त्याचं आपण इथं उदाहरण देऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर मूर्ताकडून अमूर्ताकडे, पाचवं जे सूत्र आहे मूर्ताकडून अमूर्ताकडे, अध्ययनाची सूत्र, अध्यापनाची सूत्र. मूर्ताकडून मूर्त, मूर्त म्हणजे डोळ्याने दिसू शकते, ज्याला आपण स्पर्श करू शकतो अशी वस्तू, ठीक. आणि अमूर्त, अमूर्त म्हणजे ज्याला आपण स्पर्श करू शकत नाही, जी डोळ्याने दिसू शकत नाही, पण त्या गोष्टींचा अस्तित्व आपल्याला जाणवते, जाणवते आपल्याला.
मग ह्या ह्या सूत्राचा आपल्याला उपयोग करत असताना अगदी पहिली दुसरीच्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांना परिवारामधील वेगवेगळी जी नातेसंबंध आहेत, या नातेसंबंधांचे जे सहसंबंध आहेत ते आपल्याला दाखवून द्यावे लागतात. भावा बहिणींचं प्रेम, आई मुलांना कसा जीव लागते लावते, मुलं आईंना कसा आईला कसा जीव लावतात, यासाठी छोट्या छोट्या गोष्टी सांगायच्या असतात आणि त्याच्यामधून आपल्याला त्यांना मूर्ताकडून अमूर्ताकडे घेऊन जाता येते. जसं की एक राजा होता, एक राजा होता तो खूपच निर्दयी होता. यामध्ये निर्दयी हा शब्द आहे. भाववाचक नाम जेवढे आहेत तेवढे आपल्याला त्या मूर्ताकडून अमूर्ताकडे आपल्याला साध्य करता येतात. जसं की स्वातंत्र्य, प्रेम, तिरस्कार, जिव्हाळा, हे ज्या सगळ्या ज्या अमूर्त घटना आहेत, ह्या अमूर्त गोष्टी आहेत, त्या डोळ्यांनी आपल्याला दिसत नाही पण त्या जाणवतात. तर ह्या सगळ्या आपल्याला या गोष्टी पहिली दुसरीच्या वर्गामध्ये आपल्याला गोष्टीच्या स्वरूपामध्ये साध्य करता येतात. त्यासाठी आपल्याला मूर्ताकडून अमूर्ताकडे ही सूत्र वापरावी लागतात. कशी गोष्ट सांगत असताना मी आता तुम्हाला सांगितलं, राजा कसा होता, अतिशय निर्दयी होता, क्रूर होता. ते करत असताना आपले हावभाव पाहून त्यांना कळते क्रूर या शब्दाचा अर्थ काय आहे, निर्दयी या शब्दाचा काय अर्थ आहे. एका गावामध्ये एक गरीब शेतकरी होता. गरीब या शब्दाचा अर्थ त्याला समजते की गरीब म्हणजे काय अर्थ आहे. हे जे गरीब हे जे सगळे शब्द आहेत यावरून काय समजते त्यांना, मूर्ताकडून अमूर्ताकडे आपण त्यांना घेऊन जातो, त्यांचा शब्दसाठा वाढत जातो. ठीक आहे, या ठिकाणी आपण मूर्ताकडून अमूर्ताकडे हे सूत्र आपण या ठिकाणी असं वापरू शकतो. त्यानंतर काय आहे, विशिष्टाकडून सामान्याकडे, विशिष्टाकडून सामान्याकडे. यामध्ये शिक्षक काय करत असतात, विशेष गोष्टीला विद्यार्थ्यांच्या समोर मांडतात आणि त्या विशेष गोष्टीकडून त्यांना एक सामान्य गोष्ट त्याच्यामध्ये त्याच्यामधून सांगितली जाते. ठीक आहे, विशिष्टाकडून सामान्याकडे. अनेक प्रकारचे विशिष्ट उदाहरणे विद्यार्थ्यांना सांगून त्यावर निघणारे सर्वसामान्य तत्व, नियम किंवा सिद्धांत या ठिकाणी आपण सांगू शकतो. जसे की बघा, त्रिकोणाच्या तीनही कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. तीनही कोनांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. हा त्रिकोण आहे आपला, याच्या कोनांची किती असते, तीनही कोनांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. हा जर कोन समान असेल तर त्यांची मग साठ साठची असणार, इथं हे साठ असणार, हे साठ असणार आणि हा साठ असणार.
ठीक आहे. जर एखादा कोन असा थोडासा वेडा वाकडा असेल, यामध्ये हे पंचेचाळीस असेल, हे पंचेचाळीस असेल, तर विद्यार्थ्यांना आपण विचारू शकतो या कोनाचं माप किती असणार. त्यांना माहित आहे की या सर्वांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी असते. या दोघांची नव्वद होते, तर ते मनाने सांगतात या ठिकाणी त्यांची किती आहे, नव्वद अंश आहे. यालाच आपण काय म्हणू शकतो, विशिष्टाकडून सामान्याकडे घेऊन जाणं. ठीक आहे. त्यानंतर याच्या विरुद्ध आहे सामान्याकडून विशिष्टाकडे घेऊन जाणं, सामान्याकडून विशिष्टाकडे घेऊन जाणं. यामध्ये बघा आपल्याला आधी सूत्र सांगावे लागतात. आताच आपण अवगामी आणि उद्गामी पद्धतीचे या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. विशिष्टाकडून सामान्याकडे कशासाठी लागू होते, उद्गामी पद्धतीसाठी लागू होते. सामान्याकडून विशेषाकडे कशासाठी लागू होते, अवगामी पद्धतीसाठी लागू होते. यामध्ये सुरुवातीला आपल्याला सगळे सूत्र सांगावे लागतात आणि सूत्र सांगितल्याच्या नंतर मग सूत्र अध्यापनाचे सूत्र, थोडासा अडथळा आला होता, पुन्हा दूर झाला, चला ठीक आहे. तर आपण काय अवगामी उद्गामी पद्धतीसाठी विशिष्टाकडून सामान्याकडे आणि सामान्याकडून विशिष्टाकडे हे अवगामी पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी हे करत असतो. ठीक आहे, असू द्या, येऊ द्या आवाज आता. त्यानंतर अनुभवातून तर्काकडे, विद्यार्थ्यांना काही या ठिकाणी अनुभव आलेले असतात, लावून घ्या. विद्यार्थ्यांना काही अनुभव आलेले असतात, त्या अनुभवामधून काय होते, आपल्याला तर्काकडे घेऊन जायचं असते विद्यार्थ्यांना. जसे की विद्यार्थ्यांना अनुभव काय आलेले असतात, प्रत्येक विद्यार्थ्याची तब्येत बिघडलेली असते, हा प्रत्येक विद्यार्थ्याचा अनुभव असते. मग त्याला आपण त्या ह्याच्यातून सांगू शकतो की बाबा तुझी तब्येत का बिघडली होती, तुझं पोट का दुखत होतं? सर पोट दुखत होतं कारण की डॉक्टर म्हणले पोटामध्ये घाण झाली. घाण कुठून गेली? हात धुतले नव्हते, हात धुतले नव्हते हा अनुभव आहे. आणि हात धुतले नाही तर जेवणाच्या माध्यमातून पोटामध्ये घाण जाते आणि घाण पोटामध्ये गेली की पोट दुखतंय, हा तर्क झाला आणि ते अनुभवातून तर्काकडे जाते. मग हे अध्यापनाचं जे सूत्र आहे ते सूत्र आपल्याला या ठिकाणी त्या ठिकाणी आपण सांगू शकतो. ठीक आहे. त्यानंतर पाहू आपण मानसशास्त्राकडून मानसशास्त्राकडून तार्किक दृष्टिकोनाकडे. ठीक आहे, मानसशास्त्राकडून तार्किक दृष्टी दृष्टिकोनाकडे हा शेवटचं सूत्र आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना विकास अवस्था, परिपक्वता, अभिरुची पाहून अध्यापन करत असतो व जेव्हा विद्यार्थी विचार क्षमतेने परिपक्व झाल्यास त्यावर तार्किक क्षमताद्वारे विषय समजावून सांगण्यावर भर दिला जातो. उदाहरणार्थ लहान वयात विद्यार्थ्यांना भारताची गोष्ट भरताची गोष्ट सांगून बंधुप्रेम हा गुण रुजवला जातो व तेव्हा जेव्हा विद्यार्थी मोठे होतात, परिपक्वता वाढते, तेव्हा प्रेम, जिव्हाळा या भावनेविषयी त्यांना विविध गोष्टी सांगितल्या जातात. ठीक आहे. मानसशास्त्र फक्त त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं मानसशास्त्र आपल्याला पाहायचं असते, कारण की मानसशास्त्राचा आपल्याला जर त्या ठिकाणी समजलं नाही तर त्याला आपण व्यवस्थित अध्यापन करू शकणार नाही. जसं की त्या विद्यार्थ्याची एखादा विद्यार्थी चौथीला गेलेला आहे पण त्याची मानसिक परिपक्वताच नसते, त्याला एक ते शंभर पर्यंत अंकही येत नाही, कारण की त्याची मानसिक परिपक्वता झालेली नाही. शारीरिक शारीरिक परिपक्वतेनं तो बरोबर व्यवस्थित उंची, शारीरिक यष्टी सगळं व्यवस्थित आहे त्याचं, पण त्याला हे समजत नाही की एक ते शंभर पर्यंत अंक आणखी पाठ नाहीत, त्याला लिहिता येत नाही. मग ही त्याची मानसिक परिपक्वता नाही, त्यामुळे आपल्याला त्याला तो चौथीचा अभ्यासक्रम शिकवणं व्यवस्थित होणार नाही. म्हणून त्याला त्यावेळी काय करावं लागणार आहे, जो पहिलीचा अभ्यासक्रम आहे ते ज्या गोष्टीमध्ये तो पाठीमागे आहे त्याच गोष्टी त्याला त्या ठिकाणी आपल्याला शिकवाव्या लागतात. यालाच आपल्याला मानसशास्त्राकडून तार्किक दृष्टिकोनाकडे घेऊन जाऊ शकतो. दुसरा याचा विशिष्ट म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे कसं, आपण
हां, मग महिने सोय होईल ना.
त्याला आपण सुरुवातीला इथं सांगितलेलं आहे बघा,
त्यावेळी काहीच काहीच होईना पण.
लहान वयामध्ये त्याला आपण गोष्टीच्या माध्यमातून काही गोष्टी त्याला समजून सांगतो, पण तो परिपक्व झाला, मोठा झाला, मोठा झाल्याच्या नंतर त्याला आपण बाकीच्या गोष्टी सांगू शकतो. जशा की अं, सुरुवातीला आपण बंधुप्रेम सांगू शकतो, भावाभावांमधलं प्रेम कसं आहे गोष्टीच्या माध्यमामधून सांगू शकतो. भरत आणि रामाची गोष्ट सांगू शकतो, भावाभावांचं प्रेम कसं आहे. मग यामधून त्यांना समोर मोठे झाल्याच्या नंतर जिव्हाळा काय असतो
नाही नाही नाही.
ह्या गोष्टी त्यांना त्या ठिकाणी समजायला लागतात. ठीक आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला जेवढी अध्यापनाची सूत्र होती तेवढी विश्लेषणातून इथून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर भरपूर प्रश्न येतात, तुम्ही आणखी डिटेलमध्ये व्यवस्थित अधिक माहिती अधिक अभ्यास करा तुमच्याकडं जे मटेरियल आहे त्याच्या माध्यमातून. आणि लांबलेला व्हिडिओ आपण याच ठिकाणी थांबू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझं काही चुकत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण की ही नवीन सुरुवात आहे, कारण की बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारे जास्त सुज्ञ असतात. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.